प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाहेर खूप पाऊस चालू आहे आणि ह्या पावसाचा कदाचित तुम्हाला त्रास होऊ शकतो, आवाज येऊ शकतो किंवा व्हिडिओ अंधारात केलाय असं सुद्धा वाटू शकतं, कारण भरपूर पाऊस चालू आहे. तर आजच्या विषयाकडे वळूया. खूप लोकांना आपल्या स्वतःच्याच घरच्या लोकांचा इतका त्रास असतो, इतक्या शत्रुपणाने वागत असतात की त्या शत्रुपणाला काही तोड नाही. म्हणजे अतिशय समोरची व्यक्ती अगदी खचून जाईपर्यंत तिला त्रास दिला जातो. मानसिक सांगा किंवा शारीरिक सांगा, पण त्रास हा त्रास आहे. तो शत्रूचा त्रास अगदी असह्य वेदना होतात सहन करत असताना, आणि ह्याच शत्रूंना आपण काही करू शकत नाही किंवा ही हा जो शत्रू आहे तो आपल्या घरातलाच असल्या कारणाने आपण काही करू शकत नाही, किंवा कधी कधी तर बाहेरचे शत्रू असतात आणि काही ना काहीतरी काड्या खुपसत असतात, आपल्याला काही माहिती पडत नाही आणि असंख्य वेदनांच्या दारात आपण जातो आणि खूप सारा त्रास आपल्याला होत असतो. ह्या शत्रूला काय करायचं काय नाही करायचं किंवा त्या शत्रूचं नाव माहिती नाही, परंतु झालंय तर काय झालंय, या खूप साऱ्या गोष्टी आपल्या मनात येतात येत असतात आणि मन आपलं चलबिचल होत असतं. अशा या शत्रूचा त्रास दूर करण्यासाठी, त्या शत्रूला आपल्यापासून दूर करण्याचा उपाय मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कितीही खराब शत्रू असू द्या, कितीही कठोर तुमच्याशी वागू द्या किंवा कितीही तुमचा वाईट विचार त्याने करू द्या, हे सर्व विचार त्यांच्या डोक्यातून निघून जाणार आहेत. बघा, शत्रू असा असतो कधी कधी आपल्याशी बोलता बोलता आपल्याशी शत्रुत्व करत असतो, पण आपल्याला माहिती पडत नाही. तर कधी कधी शत्रू अगदी कळत न कळत आपल्याला, तर कधी कधी जाणून बुजून अशा सर्व गोष्टींकडून सर्व गोष्टी हाताळून तो आपल्याला त्रास देत असतो. अशा शत्रूंपासून आपल्याला सुटकारा हवा असेल तर हा व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. व्हिडिओ अतिशय सुंदर आहे, अतिशय महत्वाचा आहे. हा शत्रुनाश आपल्याला करायचा आहे, शत्रूची पीडा दूर करायची आहे, त्यासाठी हा उपाय आहे. बघा काय करायचंय सांगते का, कुठल्याही शनिवारपासून सुरुवात करायची. शनिवार, रविवार आणि सोमवार. पुन्हा एकदा सांगते, शनिवार, रविवार आणि सोमवार लगातार तीन दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. किती आठवडे करायचा आहे तर तुम्हाला जोपर्यंत वाटत नाही की शत्रूचा त्रास, शत्रूची पीडा तुमची कमी झालेली आहे, तोपर्यंत प्रत्येक शनिवार, रविवार, सोमवार हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आठवड्याच्या शनिवार, रविवार, सोमवारी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. उपायात अगदी व्यवस्थितपणे सांगते, ऐकून घ्या. आपल्याला थोडंसं राईचं तेल लागणार आहे आणि अगदी पाच ते सात लवंगा लागणार आहेत आणि एक भीमसेनी कापराची वडी लागणार आहे. सोबतच एक सफेद रंगाचं कागद लागणार आहे आणि एक मार्कर लागणार आहे. आता काय करायचंय सांगते का, शनिवारी तुम्ही शनिवारच्या वेळेलाच अगदी संध्याकाळी म्हणजे तुमचं सर्व काही जेवण वगैरे झालं की रात्री तुम्ही बसून जा.
एखाद्या ठिकाणी बसा जिकडे कोणी तुम्हाला रोखठोक करणार नाही अशा ठिकाणी बसा. एक सफेद रंगाचा कागद घ्या आणि सोबतच एक मार्कर घ्या. सफेद रंगाचा कागद, हे बघा, हे सफेद रंगाचं असं कागद घ्यायचं. हे बघा मी इथे करून ठेवले, तुम्हाला दाखवते, कदाचित तुम्हाला उलट दिसेल. सफेद रंगाचा कागद घ्यायचं, त्याच्यावर चौकोन असा लाल रंगाच्या, मी इथे ब्ल्यू रंगाचा पेन वापरलाय, तुम्ही लाल रंगाचा मार्कर वापरू शकता, लालच रंगाचा वापरा, माझ्याकडे नाही म्हणून मी ब्ल्यू रंगाचा वापरलाय. असा चौकोनी कागदावर चौकोन तयार करायचा लाल रंगाच्या मार्करने किंवा स्केच पेनने किंवा पेनानेही चालेल. त्यानंतर आता तुम्हाला जे राईचं तेल तुम्ही घेतलंय त्या राईच्या तेलात ह्या आपल्या मधल्या बोटात ह्या मधल्या बोटात तुम्हाला शत्रूचं नाव लिहायचं आहे. ह्या मधल्या बोटात, शनीच्या बोटात तुम्हाला शत्रूचं नाव लिहायचंय. तुम्हाला कितीही शत्रू असू द्या, तुम्हाला शत्रूचं नाव माहिती नसेल तर बघा इथे मी शत्रू लिहिलं तसं तुम्ही लिहू शकता. बघा व्यवस्थित बघून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या शत्रूचं नाव लिहायचं आहे किंवा नाव माहिती नसेल तर शत्रू असं लिहायचंय. त्यानंतर त्या कागदाची तुम्हाला घडी घालाय घालायची आहे आणि तुम्हाला अ तुम्हाला तिथे एका जाग्यावरच बसून राहायचं आहे आणि ह्याची घडी घालायची आहे, ह्या कागदाची घडी घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला भैरव अष्टक भैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक म्हणत असतानाच तुम्हाला ती जी कागदाची पुडी तुम्ही बांधलेली आहे, कागदाची घडी केलेली आहे, त्याच्यावर तुम्हाला सात लवंगा, पाच किंवा सात घेतल्या असेल त्या लवंगा आणि एक कापुराची वडी ठेवायची आहे. एखाद्या मातीच्या भांड्यात हे व्यवस्थित जाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या कागदात एखाद्या त्याची त्या राखेची पुडी बांधायची. पुडी बांधल्यानंतर तुम्ही जिथे कुठे बसलात असाल तिथून उठायचं आणि जिथे कुठे तुम्हाला कोणी पाहणार नाही, कोणी विचारणार नाही अशा ठिकाणी जायचं. अगदी त्याच वेळेला तुम्ही रात्री नऊ वाजता बसलात असाल तर त्याच्यानंतर लगेचच निघायचं आहे. त्यामुळे रात्रीच्या रात्रीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि लगेच तुम्हाला जिथे कुठे कोणी विचारणार नाही काही तिथे जाऊन ही राख आपल्या जमिनीवर टाकायची आहे. जमिनीवर टाकल्याच्या नंतर त्या राखेवर तुम्हाला पाय असा फिरवायचा आहे, असा परतवायचा आहे. तीन वेळेला पाय आपटायचा सुद्धा आहे आणि त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे की ह्या शत्रूपासून माझी सुटका झालेली आहे, हा शत्रू माझ्यापासून लांब गेलेला आहे. कालभैरव अष्टक थोडंसं म्हणत म्हणत हे सर्व करायचं आहे आणि त्यानंतर अगदी मागे न पाहता आपल्याला आपल्या घरी यायचंय. घरी आल्यावर स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्यानंतर देवांना नमस्कार म्हणून करून म्हणायचं की ह्या शत्रूपासून माझा सुटकारा देवा तुम्ही केलेला आहे. आता बरेच लोक म्हणतात शत्रूचा नाश करून त्याचं वाईट करून आम्ही काय करणार असे मला कमेंट येतात. कृपया व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि त्यानंतर कमेंट करा. कधीही इथून केले जाणारे उपाय कुणाचाही वाईट होत नसतं, कुणाचाही नाश होत नसतं. फक्त तुम्हाला ते लोक त्रास देत असतात, त्या त्रासाला तुम्ही कंटाळलेले असतात आणि तो त्रास कमी करण्यासाठी त्यांची वृत्ती बदलण्यासाठी इथून उपाय दिले जातात. त्यामुळे कृपया व्हिडिओ अर्धवट पाहून कधीही कमेंट करू नका. आपल्यामुळे कोणी दुखावला जाईल ह्याची दुखावला जाणार नाही याची काळजी नक्कीच घ्या. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.